पेण तालुक्यातील बाळगंगा धरणाला 14 वर्ष होत आली तरी सुद्धा बाळगंगा प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सुटले नाही. बाळगंगा धरणामध्ये 6 ग्रामपंचायत हद्दीमध्ये 9 महसूल गावे व 13 आदिवासी वाड्यांचा समावेश आहे. यामध्ये प्रकल्पग्रस्तांच्या अनेक समस्या असल्याने बाळगंगा प्रकल्पग्रस्तांच्या समस्यांचे निराकरण करण्याकरिता जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात बुधवार दिनांक 18 सप्टेंबर रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये नवनिर्वाचित खासदार धैर्यशील पाटील यांचे जिल्हाधिकारी किसन जावळे यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. तसेच बाळगंगा प्रकल्पग्रस्तांच्या प्रमुख मागण्यांमधील गावाचे पुनर्वसन करणे, पुनर्वसन आराखडा तयार करणे, कुटुंब पात्र भूखंड करणे, घराच्या किमती ठरवणे, स्वेच्छा पुनर्वसन, बुडीत क्षेत्राबाहेरील जोड रस्ते, पुनर्वसित रस्ते, जमिनींना सरसकट भाव, आदिवासी दलित यांचे प्लॉट, कोर्ट केसेस मागे घेणे या प्रमुख मागण्यांवर सकारात्मक चर्चा करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी किसन जावळे यांनी प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. तसेच कुटुंब पात्र भूखंड यादी येत्या 2 महिन्यात तयार करण्याच्या सूचना अधिकारी यांना दिल्या. बाळगंगा संघर्ष समितीचे अध्यक्ष अविनाश पाटील, शिवाजी पाटील, चंद्रकांत होसगे, सुनील जाधव यांनी प्रकल्पग्रस्तांच्या समस्यांबाबत भूमिका मांडली. यावेळी खासदार धैर्यशील पाटील, जिल्हाधिकारी किसन जावळे, अप्पर जिल्हाधिकारी सुनील थोरवे, प्रांताधिकारी प्रवीण पवार, भाजप दक्षिण जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, रायगड जिल्हा परिषद सदस्य DB Patil, जिल्हा पुनर्वसन अधिकारी, सिडको अधिकारी, जलसंपदा विभागाचे अधिकारी, वन विभाग अधिकारी, भूमी अभिलेख अधिकारी, बाळगंगा संघर्ष समितीचे पदाधिकारी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janoday करता विनायक पाटील, पेण.